नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण अमेरिका आणि हौती ग्रुप जो आहे याबद्दल चर्चा केली होती. हौती हा येमेन ह्या देशामधील एक गट आहे ज्यांनी मधल्या काळामध्ये उठाव केला आणि मिलिटरी पॉवर कॅप्चर केली आणि येमेन ह्या देशामध्ये क्रांती घडवून आणली. त्यांच्याकडे वेपन्स आले आणि त्या भागामध्ये जो रेड सी आहे या रेड सीच्या भागामध्ये पूर्णपणे त्यांनी कंट्रोल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. अमेरिकेच्या युद्धनौका ज्या असतील त्याचप्रमाणे अमेरिकेचे काही कमर्शियल जहाजं असतील त्यांच्यावरती हल्ले करायला चालू केले आणि त्याचा त्याची प्रतिक्रिया म्हणून अमेरिकेने बी टू बॉम्बर्स असतील किंवा युद्धनौका असतील ह्या आता या हिंदी महासागरामध्ये तैनात केल्या आहेत. आणि आपण जर बघितलं, आपण जेव्हा तो व्हिडिओ बनवला होता त्याच्यानंतरच्या काळामध्ये, मधल्या काळामध्ये अमेरिकेने हल्ले हे ह्या हौती ग्रुपवरती हे अधिक तीव्र प्रमाणामध्ये करायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओची लिंक आपण या ठिकाणी देत आहोत की ज्यामध्ये आपण बघतो आहोत की जो येमेनमधला हौती ग्रुप आहे या हौती ग्रुपवरती आता अमेरिकेने ऑफिशियली अटॅक करायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि मध्य आशियामधली एक परिस्थिती जी आहे ती थोडीशी आता अनस्टेबल बनायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता आपण जर बघितलं तर हा हौती ग्रुप जो आहे त्या हौती ग्रुपला इराण नावाच्या देशाचा सपोर्ट आहे. इराण हा देश आपण जर बघितलं तर पहिल्यापासून अमेरिका आणि इराण ह्या देशाचे संबंध चांगले नाहीत. एकोणीसशे ऐंशी मध्ये दोन्ही देशामधले जे डिप्लोमॅटिक टाईज असतात किंवा राजनैतिक संबंध असतात ते संपुष्टामध्ये आले. म्हणजे राजनैतिक दृष्ट्या विचार केला आपण तर ह्या दोन्ही देशांचे राज ऑफिसेस जे आहेत, राजनैतिक ऑफिस ज्याला आपण त्याला म्हणतो किंवा उच्चायुक्त आपण त्याला म्हणतो, हे एकमेकाच्या देशामध्ये नाहीत. मग आता ह्या दोन देशांना एकमेकाशी जर वाटाघाटी करायच्या असतील तर ते कसे करणार? तर यामध्ये कन्सेप्ट आहे बघा, यामध्ये पाकिस्तानचं जे काय ऑफिस आहे परराष्ट्र मंत्रालयाचं जे अमेरिकेतलं आहे त्या परराष्ट्र मंत्रालयाच्या मार्फत वाटाघाटी या केल्या जातात. त्याचप्रमाणे स्वित्झर्लंड या देशाचे जे काय ऑफिस आहे, मंत्रालय जे आहे, परराष्ट्र मंत्रालय जे इराणमध्ये आहे, तेहरानमध्ये आहे, त्या ठिकाणच्या ऑफिसमार्फत इराणसुद्धा वाटाघाटी करू शकतो. म्हणजे पाकिस्तान ही एक प्रोटेक्टिंग पॉवर आहे वाटाघाटी करण्यासाठी अमेरिकेसाठी आणि स्वित्झर्लंड ही एक प्रोटेक्टिंग पॉवर आहे इराणसाठी वाटाघाटी करण्यासाठी अमेरिकेबरोबर. थोडक्यात काय की ऑफिशियली जर या दोन देशांना बोलायचं असेल तर ह्या दोन देशांची मदत घ्यायला लागते, ज्यामध्ये एक आहे पाकिस्तान आणि दुसरं आहे तर स्वित्झर्लंड. आता आपण जर जगाची विभागणी बघितली, वैचारिकदृष्ट्या आपण जर बघितलं तर जगामध्ये वैचारिकदृष्ट्या आपण अमेरिकेचा एक गट जो आहे तो एक बघू शकतो आणि रशियाचा एक गट बघू शकतो. म्हणजे जग जे विभाजित झालेलं आहे या विभाजनामध्ये अमेरिकेला मानणारे काही देश आहेत आणि काही रशियाला मानणारे देश आहेत. आणि रशियाला मानणाऱ्या देशांपैकी, त्यांच्या विचारधारेला मानणाऱ्या देशांपैकी एक देश आहे इराण.
हा देश मध्य आशियामध्ये आहे. आता आपण जर इराणचा जर इतिहास बघितला तर इराण ह्या देशामध्ये आपण सुरुवातीच्या कालखंडामध्ये डिस्कस केलं होतं बघा की इराणचे आणि अमेरिकेचे संबंध चांगले नाहीत आणि मधल्या काळामध्ये इराण ह्या देशावरती एक अस्तित्वाचा धोका निर्माण झाला होता की अस्तित्व टिकेल की नाही, आणि त्याच मुद्द्यामधनं किंवा त्याच भीतीमधनं इराणने आपला एक अणु कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू केला जेणेकरून इराणचं संरक्षण त्या ठिकाणी व्हावं. कारण न्यूक्लिअर वेपन जेव्हा असतात तेव्हा कुठल्याही राष्ट्राला इतर राष्ट्रांपेक्षा वरती मुळे धोका नसतो असं मानलं जातं साधारणपणे, पण बऱ्याचदा त्या राष्ट्रावरती अनेक राष्ट्र हे ऑब्जेक्शन सुद्धा घेऊ शकतात. त्यामुळं इराणनी जेव्हा त्यांचा न्यूक्लिअर प्रोग्राम किंवा अणु कार्यक्रम सुरू केला तेव्हा अमेरिकेने इमिजिएटली त्या ठिकाणी आक्षेप घेतला. आता अमेरिकेने आक्षेप घ्यायचं काय कारण होतं? आपण जर जॉग्राफी बघितली तर अमेरिका आणि इराण यामध्ये जॉग्राफिकल डिस्टन्स पुष्कळ आहे, परंतु अमेरिकेचे अनेक मित्र राष्ट्र हे इराणच्या आजूबाजूला असतात. त्यांचं नाव आहे मग सौदी अरेबिया असेल, त्यानंतर इस्रायल असेल, यू ए ई असेल, हे मित्रराष्ट्र यांना धोका निर्माण झाला आणि त्याच अनुषंगानं ह्या देशांचा इंटरेस्ट किंवा या देशांचं जे काय महत्त्व भविष्यामध्ये कमी होऊ नये यासाठी अमेरिकेने इराणमध्ये जो अणु कार्यक्रम आहे तो कसा बंद पडेल हा प्रयत्न या ठिकाणी सुरू केला. या संदर्भातल्या काही वाटाघाटी अनेक वर्ष चालल्या. साधारणपणे दोन हजार पंधरामध्ये त्याला एक कन्क्लुजन आलं आणि एक करार साईन झाला ज्यामध्ये इराण जो आहे तो फक्त शांततेच्या कारणासाठी न्यूक्लिअर वेपन्स तयार करेल किंवा अणु कार्यक्रम राबवेल असा मुद्दा त्या ठिकाणी चर्चेला गेला. परंतु नंतरच्या काळामध्ये डोनाल्ड ट्रम्प जे आहे जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये इराणला कुठलीही सूट देणार नाही. इराणला अणु जो कार्यक्रम त्यांचा जो अणु कार्यक्रम जो आहे त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी या थांबवाव्या लागतील. आणि त्याच कारणानंतर पुन्हा एकदा अमेरिका आणि इराण यांच्यामधले संबंध हे दुरावायला या ठिकाणी सुरुवात झाली. आता सध्याची परिस्थिती काय आहे तर आपण जर बघितलं तर इराण हा देश आणि अमेरिका हा देश हे दोन देश डायरेक्टली जसे वॉरमध्ये नाहीत, म्हणजे प्रत्यक्ष युद्ध या ठिकाणी काही सुरू झालेलं नाही. मग ह्या ठिकाणी कुठ कुठल्या प्रकारचा तणाव आहे तर या तणावाचं नाव आहे प्रॉक्सी वॉर. आता प्रॉक्सी वॉर म्हणजे काय तर जेव्हा दोन देश डायरेक्टली वॉरमध्ये नसतात, युद्धामध्ये नसतात, परंतु एखाद्या देशामध्ये जेव्हा वॉर सुरू होतं त्या वॉरला दोन्ही देश सपोर्ट करतात वेगवेगळ्या पार्टीजला. उदाहरणार्थ आपण जर सिरियाचं एक्झाम्पल बघितलं तर या सिरिया देशा देशामध्ये जेव्हा जे काय रिबेलियन ग्रुप होते, उठाव करणारे गट होते, या उठाव करणाऱ्या गटांनी जेव्हा उठाव केला त्यावेळेस त्या उठावाला सपोर्ट जो होता तो अमेरिकेचा होता आणि त्याचबरोबर ते या ठिकाणचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत बशर अल असाद यांना सपोर्ट हा इराणचा होता आणि त्याचप्रमाणे इनडायरेक्टली रशियाचा देखील होता. म्हणजे हे दोन देश डायरेक्टली जरी वॉरमध्ये नसतील अमेरिका आणि इराण तरी सुद्धा त्यांच्यामध्ये प्रॉक्सी वॉर हे सुरू असतं. आता दोन दिवसापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एन बी सी या वृत्तवाहिनीला एक मुलाखत दिली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की जर इराणने त्यांचा न्यूक्लिअर कार्यक्रम जर असाच पुढे नेला तर आम्ही जसं येमेनवरती आता हल्ले करत आहोत, हौती ग्रुपवरती हल्ले करत आहोत, तशाच प्रकारचे हल्ले आम्ही इराणवर देखील त्या ठिकाणी करू शकतो. आणि ह्याच मुद्द्यावरती एक प्रपोगंडा व्हिडिओ हा इराणने देखील सादर केलेला आहे सोशल मीडियावरती, ज्यामध्ये इराणने त्यांची मिलिटरी पॉवर जी आहे ती दाखवायला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. मधल्या काळामध्ये इस्रायल पॅलेस्टाईन जे वॉर झालं, या पॅलेस्टाईन इस्रायल वॉरमध्ये देखील त्या वॉरला नंतर प्रॉक्सी वॉरचं स्वरूप आलं. यामध्ये मग बाकीचे देश सुद्धा या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह झाले, ज्यामध्ये अमेरिका एका बाजूला असेल, दुसऱ्या बाजूला इराण असेल, या दोन्ही देशांनी त्या त्या गटाला या ठिकाणी सपोर्ट केलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर थोडक्यात काय की मध्य आशियामधली जी काय परिस्थिती आहे ती दिवसेंदिवस आणखी चिघळत चाललेली आहे आणि भविष्य काळामध्ये अमेरिका या ठिकाणी आपलं वर्चस्व कसं राहील याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर इराण देखील आपलं अस्तित्व कसं टिकेल हा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जे काय बदल होतील त्यावरती आपण लक्ष ठेवून आहोत. जे काय बदल होतील त्याबद्दल आपण लवकरच एक नवीन व्हिडिओ देखील प्रसारित या ठिकाणी करू. धन्यवाद.